Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
कसब्यात असलेल्या मेट्रो स्थानकाला प्रशासनाकडून बुधवार पेठ नाव देण्यात आले होते. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे कसबा मतदारसंघाचे विभाग प्रमुख मुकुंद चव्हाण यांनी मेट्रो प्रशासनाला दोन वर्षांपूर्वी नाव बदलण्यासंदर्भात पत्र दिले असूनही स्टेशनला बुधवार पेठ स्टेशन असा बोर्ड लावण्यात आला होता. याविरोधात कसबा मतदारसंघातील संतप्त शिवसैनिक आणि स्थानिक नागरिकांनी तो बोर्ड तोडून आज अखेर शिवसेना शहर प्रमुख संजय मोरे यांच्या हस्ते कसबा पेठ स्टेशन असा बोर्ड लावला. कसबा पेठेत होऊ घातलेल्या मेट्रो स्टेशनला बुधवार पेठ हे नाव देऊन मेट्रो अधिकारी आणि राज्य शासन कोणती भूमिका पार पाडत आहे? या स्टेशन बरोबरच माता रमाई आंबेडकर पुतळ्याजवळील स्टेशनला रमाई स्मारकाने जागा देऊनही रुबी हॉल नाव देण्यात आले. आरटीओ जवळील स्थानकाला मंगळवार पेठ नाव देण्यात आले. त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी शैक्षणिक संस्था सुरू करून सर्वसामान्य विद्यार्थ्यांना माफक दरात शिक्षण उपलब्ध करून दिले असताना त्यांचे नाव न देता दुसरेच नाव कसे दिले जाते? अशा अनेक ठिकाणी मेट्रोने स्थानकांना चुकीची नावं दिली आहेत, ती त्वरित बदलण्यात यावीत, अन्यथा महामेट्रो कार्यालयावर उग्र आंदोलन करण्यात येईल, असं संजय मोरे शहर प्रमुख पुणे म्हणाले. मेट्रो प्रशासनाकडून कसबा पेठेत होऊ घातलेल्या स्टेशनला बुधवार पेठ स्टेशन नाव बदलून कसबा पेठ स्टेशन हे नाव दिले जात नाही तोवर कसबावासी शांत बसणार नाही, असे मुकुंद चव्हाण म्हणाले. यावेळी आंदोलनात पुणे शहर प्रमुख संजय मोरे, कसबा विभाग प्रमुख मुकुंद चव्हाण, अनिल जाधव, नागेश खडके, शुभम दुगाडे, राजेंद्र शिंदे, नंदू काळे, जुबेर तांबोळी, कुणाल शेलार, बकुळ डाखवे, गणेश आगरकर, संजय पायगुडे, विनायक गायकवाड, प्रमोद रसाळ, शिरीष गायकवाड, अशोक मांढरे, बाळासाहेब मेमाणे, विनायक मेमाणे, बाळासाहेब बोराडे, रमेश साळुंके, राजाभाऊ नाणेकर, सुनील वैद्य, सतीश रुके, विजय जगताप, सुरेश आढाव, ओमकार वैद्य, निलेश पाटसकर, प्रशांत कोलते, महेश जगनाडे, महिला आघाडी गौरी चव्हाण, निकिता मारटकर, स्वाती ठकार, मीनाक्षी हरिश्चंद्र उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.